श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आषाढी एकादशी दिवशी वारीमधून सामाजिक समरसता आणि एकात्मतेचे महत्त्व स्पष्ट होते. यामध्ये कोणताही जातीधर्म किंवा भेदभाव नसतो. अशाच लहान मुलांच्या वारीचे Maharashtra high school English medium Lower Parel शाळेने आयोजन केले होते. सर्व मुलांनी वारकरी वेशात वाजत गाजत विठुनामाचा गजर करत वारी शाळेतून विजयदत्त स्वामी मठात नेली. विजयदत्त स्वामी मठाचे प्रमुख भाई यांनी त्या छोट्या वारकऱ्यांचे प्रेमाने स्वागत केले. या वारीचा योगायोग असा की स्वामींसाठी बनविण्यात आलेल्या मुकुटाचे आगमन झाले. मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा मुकुट वाजत गाजत छोट्या वारकऱ्यांनी मठात नेला. यावेळी आदरणीय भाईंनी मुलांना अध्यात्मतेचे महत्त्व छान समजावून सांगितले.
गायत्री म्हणता ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धी यो यो नः प्रचोदयात. याचा अर्थ काय? स्वर्ग मृत्यू पाताळालाही प्रकाशित करणारा हिरण्यगर्भ नावाचा जो सूर्य आहे तो आमच्या बुद्धीला प्रेरणा देव. किती छान आहे. आता तुम्ही आलात, आता हे, अ, तुळशी वृंदावन डोक्यावर तुम्ही वारकरी आहात, त्यांचा जयघोष काय? निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. पायी कसे चालत जातात? उपास कुठली शक्ती आली? ती आपण जे बोलतो ना ती शक्ती. निवृत्ती म्हणजे सर्व सोडा, अभ्यास सोडा, सगळं सोडा आणि दिंडीत सामील व्हा, म्हणजे निवृत्त व्हा. आणि ज्ञान हाच देव आहे. आपल्याला अभ्यास करून खूप मोठं व्हायचं आहे. आता तुमच्यातूनच कोण डॉक्टर होईल, कोण वकील होईल, कोण नेता होईल. हां, म्हणून तुम्हा सगळ्यांना स्वामींचे आशीर्वाद आणि विठ्ठल सतत स्वामी तुमच्या पाठीशी राहो. आणि हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम आपण खूप छान साजरा केला. तुम्ही जो हा देखावा निर्माण केला त्याने मन ह्याला वातावरण निर्मिती म्हणतात. झाले ना, आपण पंढर पंढरपुरात आल्यासारखं वाटलं की नाही? ह्याला वातावरण निर्मिती आपण करू शकतो. पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, स्वामी समर्थ महाराज की.
माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. नाही नाही गणना
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, स्वामी रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धारी सर्वा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे मुंगटे, वासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य नित्य ही भेटी, करुणा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. चंद्रवेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची गळे वनमाळा गळा, राई रखुमाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. वाळू आरत्या वरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या वेदी, विद्याबदागा वैष्णव नाचती, पंढरीच्या महिमा वर्णावा प्रीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नाने जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा जय देव जय देव. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
या छोट्या वारकऱ्यांना मठातर्फे अल्पोपहार देण्यात आला. मुले देखील खूप आनंदी आणि उत्साही होती. सध्याच्या या आधुनिक युगात हिंदू संस्कृती जपण्याचे एक छान कार्य Maharashtra high school English medium Lower Parel या शाळेने सुंदर असे पार पाडले.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.